आज इंदापूर येथे राष्ट्रीय समाज पक्ष इंदापूर विधानसभेचा बूथ आढावा बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. तालुक्यातील सर्व बूथ प्रमुख या कार्यक्रमासाठी आले होते. काल पक्षाच्या बारामती लोकसभेच्या प्रभारीपदी रणजित सूळ यांची निवड झाली आणि त्यांनी आदेश दिला की उद्या सकाळी अशा पद्धतीनं तुम्ही बैठक घ्या. तर आज कमी कालावधी आम्ही मध्ये आम्ही चांगल्या पद्धतीने सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आले आणि आज महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण आहे हे वातावरण आणि सध्याचं घडणारं राजकारण हे जर पाहता आदरणीय जानकर साहेबांनी या मतदारसंघामधून बारामती लोकसभा मतदारसंघामधून चार लाख बावन्न हजार एवढं मतदान घेतलं होतं आणि त्या मतदानामुळं त्यांचा निसटता पराभव या ठिकाणी कमी कालावधीमध्ये झाला होता. आणि आज सर्व कार्यकर्त्यांनी यामध्ये मनोगत व्यक्त केली की गेल्या इलेक्शनला आम्हाला फक्त पंधरा दिवस या ठिकाणी प्रचारासाठी वेळ मिळाला होता. फॉर्म भरायच्या दिवशी तो उमेदवारी घोषित झाल्यामुळं अचानक शेवटच्या काळामध्ये साहेब उभा राहिले आणि त्यावेळीसुद्धा चांगल्या पद्धतीचं मतदान या मतदारसंघातून झालं होतं. आणि त्याच्यामुळं कार्यकर्त्यांची सगळ्यांची भावना आहे की आता इथल्या मतदानाला सात मेपर्यंतची वेळ आहे आणि तोपर्यंत आजपासून एक जवळपास पंचेचाळीस महिने पंचेचाळीस दिवस म्हणजे जवळपास दीड महिन्याचा कालावधी आहे. गेल्या वेळेसपेक्षा तीन पटीनं कालावधी आम्हाला जास्त मिळतोय. तर या दीड महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीने आपण तयारी करून आणि जानकर साहेबांना या मतदारसंघामधून निवडून आणू याच्यासाठी कार्यकर्त्यांचे गेल्या पंधरा वीस दिवसापासून साहेबांच्या उमेदवारी संदर्भामध्ये फोन येतात. अनेक नेते मंडळी असतील, अनेक विविध पक्षांचे माणसं असतील, अनेक चळवळीमध्ये काम करणारे लोक असतील, या सर्वांच्या आग्रहाखातर आम्ही या ठिकाणी जानकर साहेबांना या मतदारसंघामधून त्यांनी उभं राहावं अशा पद्धतीचा ठराव आजच्या या मीटिंगमध्ये आम्ही संमत करून वरिष्ठांकडे ते सुपूर्द केलेला आहे. आपल्या या मतदारसंघाचे बारामती लोकसभेचे प्रभारी रणजितदादा सूळ यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज इंदापूर विधानसभेच्या बूथ प्रमुखांची बैठक आज आपण इथं संपन्न झाली. या बैठकीत बूथ प्रमुखांनी येथील कार्यकर्त्यांनी अशी भावना व्यक्त करून दाखवली, येथील मतदार की जानकर साहेबांना दोन हजार चौदाला जे इलेक्शन लढलं होतं, आज दोन हजार चोवीसला जानकर साहेबांनी इथून मत इलेक्शन लढावं आणि येथील मतदारांची आणि येथील सर्व कार्यकर्त्यांची, बूथ प्रमुखांची सगळ्यांची भावना आहे की जानकर साहेबांना दोन हजार चोवीसचं हे लोकसभेचं इलेक्शन इथून लढावं. आम्ही सर्वजण दोन हजार चौदाचा वचपा शंभर टक्के येथील मतदार शंभर टक्के काढतील अशी आमच्या सर्वांची भावना आहे. आज मला वाटतंय तीनशे पंचवीस बूथपैकी दोनशे पंच्याहत्तर बूथ प्रमुखाची यादी आज माझ्याकडे येथील सर्व बूथ प्रमुखांनी, येथील सर्व तालुका कार्यकारिणीनं दिली. तसेच या तीन दिवसात या बारामती लोकसभेतील राहिलेल्या पाचही विधानसभेची बूथ प्रमुखाची यादी व तेथील सर्व कार्यकर्त्यांची, मतदारांची भावना मी कोर कमिटीकडे तीन दिवसात सपोर्ट करणार आहे. तरी जानकर साहेबांनी इथे इलेक्शन लढावं असं सर्व कार्यकर्त्यांचं भावना आहे. ती आज तीन दिवसात मी कोर कमिटीकडे जाहीर करणार आहे.